बर्थडेच्या आधीच तुझ्या चाहत्यांकडून गिफ्ट मिळायला सुरू झाले असं आम्हाला कळलंय. काय नक्की?
हो, म्हणजे बऱ्याच गिफ्ट्स आल्यात. आपण एक जी गिफ्ट आहे, मुग्धा मानकर, श्रद्धाशी कॉन्टॅक्ट केलं त्यांनी आणि जवळपास त्यांनी बर्थडे स्पेशल गिफ्ट बनवण्यासाठी 2.5 महिने मेहनत केली आहे. आणि ती जी गिफ्ट आहे ती इतकी स्पेशल माझ्यासाठी की आजपर्यंत माझ्या आयुष्यात मी, सॉरी, बायको आहेस तू, असं नाही तू बनवलंय, पण खरंच ही गिफ्ट आजपर्यंत माझ्या लाईफमध्ये स्पेशल गिफ्ट आहे.
नाही, पण ते खरं खरंच
आणि सगळ्यात वाव असं मी म्हणू शकेन की कोणी आपल्यावर इतकं प्रेम करू शकतं.
म्हणजे स्वतःच्या हाताने बनवलेलं, असं नाही की चल विकत आणलंय, स्वतःच्या हाताने खूप मेहनतीने बनवलेलं गिफ्ट आहे ते.
That was
आणि 2-2.5 महिन्यापासून तिने 2-2.5 महिन्याच्या अगोदर मला काहीतरी इंस्टाग्रामवरती फक्त एक मेसेज टाकला की असं असं तिला गिफ्ट बनवायचे, तर तिला माझी काहीतरी हेल्प हवी. माझ्याकडून साधारण 2 ते 2.5 महिन्यापूर्वी, ह्याला तर काय माहितीच नाही ॲक्च्युली, तिने ॲक्च्युली मला 2 ते 2.5 महिन्यापूर्वी इंस्टाग्रामवरती मेसेज टाकला होता दॅट की ती आणि तिची पूर्ण फॅमिली अर्जुन सुभेदारची खूप मोठे फॅन आहेत, एस्पेशली तिची मुलगी छोटीशी 1.5 वर्षाची आहे, तर तिच्यासाठी म्हणून तिची इच्छा होती की त्याचे काही फोटोज वगैरे हवे होते आणि तिला हँडमेड काहीतरी गिफ्ट बनवायचं होतं.
हो, ओके, हा हा,
असं आपण युजली विचार करतो हँडमेड म्हणजे मे बी काहीतरी ग्रीटिंग कार्ड वगैरे द्यायचं असेल, एक फोटो वगैरे करून, आणि नॉर्मली आजच्या ह्याच्यामध्ये एवढा वेळ मिळत नाही बनवायला. मी आपलं तिला फोटोज वगैरे दिले आणि त्याच्यानंतर she wanted to ask something, तिला अजून पण काय हवं होतं पण मला वेळ मिळत नव्हता. आणि सगळं बनवून झालं आणि तिने मला आत्ता येण्याच्या 2 दिवसापूर्वी विचारलं की अगं मी कुठे पाठवू, म्हणजे तुला कुरिअर करू की काय करू. म्हटलं कुरिअर is okay, किंवा तू येऊन दिलंस तरी काय हरकत नाही. ती स्वतः इकडे आली आणि मी सांगणार नाही, मी डायरेक्टली अमितला सांगेन ते गिफ्ट दाखवायला, तुम्ही स्वतःच म्हणजे तुम्हाला कळेल की इतकं सुंदर हाताने कोणी बनवू शकतं.
गिफ्ट
मी तर तिला म्हटलं 1.5 वर्षाची मुलगी तुझ्याकडे असून सुद्धा ती रात्री मुलगी झोपल्यानंतर ती सगळं करत होती.
तू वेळ काढून,
म्हटलं माझ्याकडे एवढे पेशन्स नाही आहेत मुळात, तर मी तर सर्व झोपून जाईन.
म्हणजे
But that is something called as a true fan I think, की खरंच म्हणजे एवढी मोठी फॅन आहे ती आणि तिची फॅमिली, की एवढं सुंदर बनवलं तिने. अमित, मी आता जास्त बोलत नाही, तू दाखव तुझ्याकडे ना.
मी दाखवतो.
I think
हो, हे एक फोटो फ्रेम आहे, तिने बनवलंय. हे सगळं तिने हाताने बनवलंय.
हाताने बनवलंय
माईक आहे मेरे पास.
हे सगळं, तिने हाताने बनवलंय आणि हे ऍक्च्युली तिने माझ्या बर्थडेसाठी गिफ्ट केलंय.
हो, हिच्या बर्थडेसाठी गिफ्ट केलं होतं. हे एक आहे, खूप सुंदर आहे. आणि मेन गिफ्ट इथे येतं, इथे आहे.
तर अमितच्या बर्थडेचं गिफ्ट हे आहे
तिने हे एक बुक बनवलंय छोटंसं.
आणि ते ओपन करून आता ऍक्च्युली दाखवते.
अँड नाव पहिला पेज इथे ओपन होतो, विच हा खूप आवड. You are a king, kind and loving heart.
You are a kind loving heart.
It's a king. That's a he tagline जी आहे ती मी I think खूप आधीपासून फॉलो करतो, एक्सप्रेशन किंग. सो त्याने तो इथे पण कंटिन्यू केलंय. आणि हे डेकोरेशन पूर्ण करणं हाताने, it's like crafting and everything. हा, आता आपण बुक उघडूया. हे बुक उघडण्याआधी मी सांगेन, मुग्धा, thank you so much. खरंच खूप सुंदर आहे. बिईंग अ फॅन, असं म्हणणार नाही तू फक्त फॅनच आहेस माझी, नाही, now you are the part of my family also, कारण तू इतकं केलंयस माझ्यासाठी जे आजपर्यंत कोणी केलं नाही आहे. Thank you so much for that. Let's open the book. पहिलं पान,
मी पकडून ठेवते.
माय आयडल. मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सांगत आलो की माझं आयुष्यातलं आयडल कोण आहे, आणि this is the one, my father, माझे बाबा. हे मी आताही सांगितलं की मी त्यांना नेहमी फॉलो करतो. I believe in love at first sight because I love my mom since I open my eyes.
I open.
तिने गुजरातीमध्ये पण लिहिलं आहे एक गुड विशेस. મારા મમ્મી, તમારી મમ્મી.
जे अमितला वाचायला थोडंसं डिफिकल्ट होतंय खरं सांगायचं तर.
नाही नाही, જેમ જેમ દર વર્ષ પસાર થાય, માઈક હે, તેમ તેમ વધુ બહાદુર અને મજબૂત બનતા જીવ જોવાની હું આતુરતાથી રાહ જોઈ છું. તમારા સપનાનો પીછો કરું છું. મારા પુત્રને જન્મદિવસની શુભેચ્છા, તમારી મમ્મી.
आई ॲक्च्युली आईकडून मेसेज येतो, तो त्यांनी हे केलाय.
आई. आणि ऍक्च्युली खरं सांगेन, जर मी खरं सांगेन तर मराठी भाषा इतकी इतकी आत्मसात झाली आहे मला की मी गुजराती विसरलो होता वाचायला खरंच. एक खूप सुंदर फोटो आहे यामध्ये. स्वन.
डोंबिवलीमध्ये दरवर्षी ना जत्रा असायची गावदेवी मंदिरच्या इथे. सो दरवर्षी त्या जत्रेत जाऊन मी, आई, बाबा आम्ही असे एक फोटो काढायचो तिथे जाऊन. असे बरेच फोटोज आहेत, 8-10 फोटोज आहे, म्हणजे 8-10 वर्ष मी जायचो त्या जत्रेत. आणि तेव्हाचे ब्लॅक अँड व्हाईट फोटोज आहेत हे, कारण ब्लॅक अँड व्हाईट फोटो तेव्हा स्वस्त असायचे. आता या बुकचा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट हा आहे जो मला अत्यंत आवडला आहे. त्याआधी मी तुम्हाला हा एक पार्ट दाखवतो. डोंबिवली स्टेशनला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो, मी आणि श्रद्धा. सो डोंबिवली स्टेशन मागचा आणि हे आमचं कटिंग <laughs>
<laughs> जिकडे डोंबिवली स्टेशनच्या इकडे अमितने प्रपोज केलं होतं ना.
रिक्षा स्टँडच्या इथे. हे जस्ट समजा लग्न झालं होतं त्यानंतरचा एक फोटो आहे. तेव्हा मी हिला गीत म्हणून हाक मारायचो. हे बऱ्याच लोकांना माहित नाही कोणालाही आतापर्यंत की श्रद्धाचं नाव मी गीत असं केलं होतं.
हो,
तिने खूप डिटेलिंग केलं माझ्या आयुष्याबद्दल. आता I come to the best part of this book, which is this one,
पकडते मी. Journey of a star.
Journey of a Star.
हे काय लिहिलं? एक मिनिट खाली. Amit action now one.
Amit, action now, action, take one. अपने अपने सपने डीडी मेट्रोचा माझा शो, पहिला शो जो मी 10वी नंतर केला होता. मी 10thमध्ये होतो, त्यानंतर मी हा शो केला. त्यानंतर सलाम जिंदगी, Sony TV, and the list goes on, goes on.
Actually उभं राहायला पाहिजे.
म्हणजे हे सगळे शोज माझ्या आयुष्याचे. असं म्हणतात ना, या बुकला मला स्टँडिंग ओवेशन द्यावं लागेल. So I stand. So ओ हो, मला खरंच नवल वाटतं की मी इतके शोज केलेत आतापर्यंत आणि यामध्ये माझे 2 गुजराती फिल्म्स आहेत, 2 मराठी फिल्म्स आहेत. I mean
आणि लेटेस्ट ठरलं तर मग फायनली.
खरंच मला, आणि फक्त एवढंच नाही आहे यामध्ये, हे तुम्ही बघाल इथे सलाम जिंदगी आहे. यानंतर त्यामधल्या एका सीनचा माझा फोटो आहे इथे. त्यानंतर इथे विवाह बंधनचा आहे, इथे एक फोटो आहे.
एक मिनिट. विवाह बंधन, संभाजी आहे.
क्राईम पेट्रोलमध्ये करायचो मी, संभाजीमध्ये.
आलाय तसं म्हणून गुरुदेव दत्त.
म्हणजे हिने प्रत्येक शोचे डिटेलिंग सुद्धा केलेत आतमध्ये. असं नाही की फक्त एक पोस्टर काढला त्याने फिल्मचा की शोचा. मीच विसरलो होतो की मी इतके शोज केलेत आयुष्यात कधी.
इकडे स्टे ट्यून्ड.
स्टे ट्यून्ड, म्हणजे अजून भरपूर काही येणार आहे.
या बुकला मी तितकंच प्रेमाने जपतोय. हेच आणि माझं आत्ताच आम्ही गेलो होतो TV9साठी. हे आमचं जर्नी, लग्न झालं ते ते आत्तापर्यंत रिधान होईपर्यंतच जर्नी पूर्ण.
त्या अगोदरपासून ते रिधान होईल.
हे आमचं Ridhaan, you are the best papa.
Wishes रिधानकडून, तो मेसेज रिधानकडून आहे तुला.
अच्छा, सुपर पापा. हे इतकं डिटेलिंग करणं आणि इतकं बनवणं, तिने 2.5-3 महिने घेतले ते बनवण्यासाठी, म्हणजे hats off, seriously hats off. हा पहिला गुढीपाडवा रिधानसोबतचा,
पहिला आंबा खाता.
पहिला आंबा खाताना आणि फॅमिली फोटो. माझी ताई, याला मी भाऊच म्हणतो सिद्धूदाला. तर इतकं डिटेलिंग करणं म्हणजे बाबा बाबा,
जेवढं तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे खरं सांगायचं तर.
माझं नाही, त्यांचं कौतुक ज्याने बनवलंय एवढं यार, तिचंच.
तिथंच सांगते, तुझं नाही सांगत आहे.
हो हो, तेच म्हटलं, माझं कौतुक कशाला. नाही नाही, थांब. उघडेल ना मॅग्नेट. आणि तिने इथे मॅग्नेट लावलं बरं का, सो लॉक होतं असं मॅग्नेटने. सो हे टॅगलाईन्स सगळे, caring son, loving husband, joyful papa, ambitious actor, a great human being. Thank you so much for making all the taglines. म्हणजे इतकं सगळं तुम्ही लिहिलं माझ्यासाठी, हे मला स्वतःला असं कल्पना नाही की मी असं आहे. I don't know, seriously.
छान birthday wishes.
Birthday wishes. So this was the best gift जे मला आत्तापर्यंत मिळालं.
मला एवढं माहिती आहे की सगळ्या गोष्टींना पैशांनी विकत नाही घेता येत, खूप इमोशन्स असतात आणि हे गिफ्ट्स आहेत ना, हे नेहमी आठवणीत राहतात खरं सांगायचं तर.
म्हणजे हे is लाईक
आणि this is a very emotional moment I think.
या गिफ्टना पैशांनी मोजताच येणार नाही यांना. यांना एक खूप अमूल्य आहे.
भावना ज्या आहेत हे असतात.
कोणी कितीही पैसे दिले तरी त्याच्यासमोर याची व्हॅल्यू नेहमीच जास्तच राहणार आहे. So thank you Mugdha, thank you so much, thank you Mugdha.
100%.
आणि तुझी मुलगी खरंच खूप क्यूट आहे, खूप क्यूट आहे.
Thank you, thank you Mugdha.
द्विजा, Dwija खूप क्यूट आहेस तू.
Dwija, तिला ती सांगते ना, अर्जुन सुभेदार टीव्हीवरती दिसला की जिथे असेल तिकडे पळून येते.
<laughs>
त्या दिवशी आली तर त्याला सोडायलाच तयार नाही अजिबात.
असं असं खरंच असं वाटलं की तिचं आणि माझं काही जन्माचं नातं बितं असेल काय माहित नाही, पण ती चिकटलीच अशी फेविकॉल सारखी ती. आणि मला पण खूप बरं वाटत होतं तिला भेटून. समथिंग मॅजिकल. म्हणजे माझं पूर्ण लाईफ असं फ्लॅशबॅकमध्ये जाऊन परत आलंय माझं. असं झालं माझं की प्रत्येक टप्पा आयुष्यातला की जो मी माझा पहिला शो दहावी नंतर पहिला शो केला, त्यानंतर जर्नी माझी आतापर्यंतची, ते सगळी जर्नी समोर आली. आणि कित्येकदा तुला खरं सांगतो ना, असं होतं, हा शो हिट झाला माझा ठरलं तर मग त्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी जेव्हा मी जातो तेव्हा लोक असंच म्हणतात मला की अरे तुझा पहिला शो काय हिट झाला रे. मला ॲक्च्युली पहिला शो तुम्ही समजा चालेल, हरकत नाही, कारण सक्सेस मॅटर्स. त्या मागचं तुम्ही काय स्ट्रगल केलंय that actually doesn't matter.
Actually त्या दिवशी जेव्हा मुग्धा येऊन गेली तर रात्री सहज मी अमितला विचारलं, काय रे तुला गिफ्ट कसं वाटलं? ॲक्च्युली इमोशनल झाला आणि डोळ्यात एकदम पाणी आलं आणि मला म्हणाला की श्रद्धा, युजली आपली जर्नी आहे ना, आपण मागे होऊन कुठे लिहून ठेवत नाही, वाचत नाही, आपल्याला माहिती नसतं एवढं, माहिती आहे की आपण काम केलंय किती. जेव्हा आपण पानावरती लिहायला सुरुवात केली आणि कोणीतरी तुमच्यासाठी लिहिलंय ते बघून असं प्रत्येक क्षण म्हणजे सुखदुःखाचा जो अनुभवलेला असतो तो कोणीतरी टिपून काढलाय.
ते खूप बरं वाटतं.
I think ते इमोशन्स त्या दिवशी मी अमितच्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यामध्ये खरंच बघितले होते.
खूप खूप
त्यामुळे मुग्धा, त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you.
म्हणजे एक म्हणजे खरंच हे बघून ते दिवस आठवले जे मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं पण आहे की एक काळ असा होता आयुष्यातला की जिथे खिशात 2,500चं घरात सामान भरण्यासाठी 2,500 रुपये नव्हते आणि डीमार्टला 6 महिन्यानंतर डीमार्टला जाऊन 2,500चं किराणा माल घेतलं आम्ही आणि आम्ही खुश झालो होतो, काहीतरी घेतलं आम्ही, काम मिळालं तेव्हा काहीतरी.
पहिल्यांदा डीमार्टला गेलो आता आपण त्यावेळेला. आणि हे अगदी म्हणजे आम्ही खूप जास्त जुनं नाही सांगत आहोत, हे 2015-16ची गोष्ट असेल माझ्या मते.
हा हा हो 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 50 वर्षाची गोष्ट असेल तेव्हाची. आणि त्यानंतर या लोकांचं इतकं प्रेम आणि असे गिफ्ट हे खूपच बरं वाटतं ॲक्च्युली.